नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. लवकरच संक्रांत येते आणि संक्रांतीनंतर आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. पण बऱ्याचदा काय होतं, हळदी कुंकू करताना आपले बरीचशी धावपळ होते. तर हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे किंवा बोरनाण आहे, हे जर आपल्याला सुटसुटीत करायचं असेल तर आज मी तुमच्यासाठी काही छोट्याशा अशा टिप्स घेऊन आली आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर तुम्हाला हाईपचं बटन दिसेल तर ते हाईपसुद्धा जरूर प्रेस करा. चला मग बघूया त्या टिप्स कोणत्या आहेत ज्याने आपण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो अगदी सुटसुटीत बनवू शकतो. टिप नंबर 1 आहे, आपल्याला हळदी कुंकू कधी करायचं हे ठरवायचं. तसं तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीच बरेच जण हळदी कुंकू करत असतात, पण तरीसुद्धा हळदी कुंकवाचं काहीतरी एक 10-12 दिवसांचा जो पिरियड असतो, जसं की रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. तर मग आपल्याला ह्या दरम्यान कधी हळदी कुंकू करायचं आहे तर तो जो दिवस आहे तो निश्चित करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आपल्याला म्हणजे आपलं सेपरेट असं करायचं आहे की ग्रुपने करायचं आहे. जर आपण एकट्याने हळदी कुंकू करणार असू तर त्याचा बजेट आपला थोडा वेगळा असेल, ग्रुपने करणार असू त्याचा बजेट वेगळा असेल. ग्रुपने करणार असू तर ठीक आहे, पण जर आपण सेपरेटली म्हणजे आपल्या एकट्याने हळदी कुंकू करणार असू तर त्यासाठी आधी बजेट फिक्स करायचं आहे, आपल्याला कितीपर्यंत आपण हळदी कुंकवासाठी खर्च करू शकतो. आणि बजेट म्हणजे फक्त असं नाही की आपल्याला जे वाण वाटायचं आहे तर ते आपण वाण किती रुपयापर्यंत वाटणार आहेत, तर बजेट म्हणजे एक ओव्हरऑल बजेट की आपल्याला हळदी कुंकू कार्यक्रमासाठी जसं की आपण स्नॅक्स काही देणार आहोत का, किंवा मग जे वाण देणार आहोत तर ते आपल्याला कितीपर्यंत द्यायचं आहे, बाकी बऱ्याचशा गोष्टी असतात. तर हा जो बजेट आहे हा आधी ठरवून घ्यायचा. त्यानंतर आपण किती बायकांना बोलवणार आहोत हे सुद्धा त्याच्यावरती डिपेंड करतं. जर तुम्ही खूप जास्त बायकांना बोलवणार असाल तर आपल्याला जे कार्यक्रमाची तयारी आहे ती अजून मोठ्या प्रमाणात किंवा थोडीशी जास्त करावी लागते. आणि जर आपण कमी बायकांना किंवा अशा 10-12 आपल्या जवळपासच्या बायकांना बोलवणार असू तर कार्यक्रम सुटसुटीत होतो. तर त्याप्रमाणे आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. आता आपला बजेट फिक्स झाला, आपण किती बायकांना बोलवणार आहोत हे फिक्स झालं, तर त्यानुसार आपल्याला वाण ज्या वस्तू असतात तर त्या आणून घ्यायच्या आहेत. आपल्या जवळपासच्या जे लोकल मार्केट असतं आपण तिथून त्या वस्तू आणू शकतो, किंवा ऑनलाईन आजकाल खूप छान छान वस्तू मिळतात. मी सुद्धा मीशोवरून काही हळदी कुंकवाच्या वस्तू मागवल्या होत्या आणि त्याचे जे रिव्ह्यू आहे ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर केले होते. मागचे जे 4-5 व्हिडिओ आहेत तर ते सगळे हळदी कुंकवाच्या वस्तूंशी रिलेटेड आहेत. तरीसुद्धा जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देऊन ठेवेल, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. बरं, आता आपल्याला हळदी कुंकवाचं वाण वाटण्यासाठी काय वस्तू द्यायची हे ठरवायचं आहे.
ती वस्तू काय द्यायची हे ठरवलं गेल्यानंतर ती वस्तू आपल्याला एकतर ऑनलाईन मागवायची असेल तर लगेच ऑर्डर करून ठेवावी लागेल, कारण एखादी वस्तू ॲमेझॉनवरून मागवत असाल तर थोडीशी लवकर येते, पण मिशोवरून मागवत असाल तर त्याला थोडा वेळ लागतो. तर मग त्या पद्धतीने आपल्याला ह्या वस्तू ऑर्डर करून ठेवायच्या आहेत. लोकल मार्केटमधून आणणार असाल तर ते सुद्धा आधीच आणून ठेवा. बऱ्याचदा काय असतो ना, जेव्हा हळदी कुंकवाचा जो पिरियड असतो तर त्या पिरियडमध्ये खूप बायका हळदी कुंकू करतात आणि त्यामुळे बाजारातल्या ज्या आपल्या लोकल मार्केटमधल्या वस्तू असतात ना त्याच्यातल्या आपल्याला व्हरायटी खूप जास्त मिळत नाही. म्हणजे आता जशी तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल ना तशी त्या दरम्यान ती व्हरायटी कमी झालेली असेल किंवा रेटसुद्धा त्याचे वाढलेले असतात. तर मग त्यामुळे आता शक्य असेल तर आताच वस्तू आणून ठेवा. आता टिप नंबर 3 आहे, हळदी कुंकवाला साडी कोणती नेसायची हे सुद्धा आपल्याला आधीच ठरवून ठेवायचं आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण साडी कोणती नेसायची हे ठरवून जर ठेवलं असेल तर त्या साडीला जर समजा धुवून ठेवायचं असेल, ड्रायक्लीन करायचं असेल तर ते आपण लवकर करून घेऊ शकतो. हां, साडीचं जे ब्लाऊज आहे ते आपल्याला ट्राय करून पाहावं लागतं, कारण मोस्ट ऑफ टाईम असंच असतं की साड्यांचे जे जुन्या झालेल्या साड्यांचे जे ब्लाऊज असतात ना ते आपल्याला काही फिट येत नाही, त्यात काही ना काही आपल्याला थोडीफार डागडुजी करावीच लागते. तर मग लवकर आपलं ठरलेलं असेल तर आपण ती तयारी करून घेऊ शकतो. साडीला प्रेस करायची असेल प्रेस करून ठेवू शकतो. हो, साडीवर कोणते दागिने घालायचे आहेत, दागिने म्हणजे मी असं खूप नाही म्हणत आहे, पण तरीसुद्धा आपल्या असतं ना मॅचिंग बांगडी पाहिजे किंवा गळ्यातलं काय घालायचं आहे, तर हे जे सगळं आहे ना तर ही तयारी आपण आधीच करून ठेवू शकतो. म्हणजे कसं हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला पटकन सुटसुटीत साडी नेसता येते. सगळं जर ते तयार असेल, दागिने तयार असतील किंवा साडीला, हां तुम्ही साडीला ना प्रेस करताना तिची अशी घडी करून घेऊ शकतात की यूट्यूबवरती तुम्हाला बरेच व्हिडिओ तसे मिळून जातील की साडी जर ऐनवेळी नेसायची असेल तर तिच्या ज्या निऱ्या असतात किंवा ह्या ज्या प्लेट्स असतात पदराच्या तर त्यासुद्धा बरेच जण आधीच तयार करून ठेवतात. म्हणजे साडी नेसताना खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन नेसली जाते. तर तुम्ही तसंसुद्धा करून घेऊ शकता. आता टिप नंबर 4 आहे, हळदी कुंकवाला आपल्याला स्नॅक्स म्हणून काय द्यायचं आहे. बऱ्याचदा काय असतं की मी एक जनरल सांगते बरं का, की बऱ्याचदा आपण काय करतो मसाला दूध देत असतो, कारण अर्थातच जर आपण खूप साऱ्या बायकांना बोलवलं आहे तर त्या दिवशी आपण खूप काही स्नॅक्स वगैरे ठेवण्याच्या भानगडीत पडत नाही. मसाला दूध कसं असतं ते दिलं की जरी कोणाचा उपवास असला किंवा तरी त्यांना ते चालतं, तर आपण बऱ्याचदा मसाला दूध देत असतो. पण तरीसुद्धा जर आपल्याला स्नॅक्स म्हणून काही ठेवायचं असेल तर आपण काही ज्या झटपट अशा रेसिपी असतात ना ज्या तुम्ही आधी बनवून ठेवू शकतात तर ते सुद्धा आपण स्नॅक्समध्ये देऊ शकतो. जसं की इडली चटणी असेल, हां मग जर तुम्ही आता हळदी कुंकवासाठी स्नॅक्स म्हणून देत असाल तर तेव्हा इडलीसोबत सांबार बनवायच्या भानगडीत पडायचं नाही. इडली चटणी असेल तर ते सुद्धा आपण स्नॅक्स म्हणून देऊ शकतो. दुसरं आहे ढोकळे, आप्पे यांच्यासारखे जे पदार्थ आहेत ना, जे तेलकटही नसतात किंवा ते बनवायलाही आपल्याला काही एक एक बनवावं नाही लागत, ते एकदाचं टाकलं की ते आपोआप होत राहतं. तर अशा प्रकारचे जे स्नॅक्स असतात ते आपण ह्या हळदी कुंकवाला ठेवू शकतो. किंवा आमच्याकडे सध्या काही ट्रेंड चालला आहे तो मी तुम्हाला सांगते की जे आपले पॅकिंगचे ते ताटं असतात बघा, यूज अँड थ्रोचे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे खाते असतात. तर मग बायका काय करतात, सकाळीच ढोकळा असेल किंवा इडली वगैरे असेल तर ते सकाळी दुपारपर्यंत बनवून ठेवतात आणि त्या ताटांमध्ये असं पॅक करून ठेवतात. त्याच्यामध्ये समजा नाश्त्याचं इडली चटणी झाली किंवा एखादा गुलाबजाम झाला किंवा चिप्स वगैरे झाले, हे असं पॅक करून ठेवतात, एक एक डब्बा लावून ठेवतात. म्हणजे कसं बायका हळदी कुंकवाला आल्या की त्यानंतर वेगळ्या प्लेट घ्या किंवा त्याच्यात ते सर्व करा, त्याची काही भानगड नसते. हे पॅक असतं, ते उचलायचं आणि बायकांना द्यायचं, बस एवढंच असतं. आणि त्यामुळे काय होतं, एक सुटसुटीतपणा येतो, घाई गडबड होत नाही. तर असं सुद्धा आपण करून ठेवू शकतो. आता टिप नंबर 5, आपली हळदी कुंकवाची ऑलमोस्ट सगळी तयारी आता समजा झाली आहे. एक हळदी कुंकवाच्या 2 दिवस आधी आपण ही सगळी तयारी करून ठेवली आहे. म्हणजे आपल्या हळदी कुंकवाचं वाण काय द्यायचं त्या वस्तू तयार आहेत, स्नॅक्स काय बनवायचं याची आपली तयारी झाली, साडी कोणती नेसायची ती तयारी झाली. पण आता आला हळदी कुंकवाचा दिवस. त्या दिवशी शक्यतो प्लॅनिंग करताना कसं करायचं की रांगोळी आपल्याला खूप महत्त्वाची अशी त्या दिवशी वाटते की आपण छान अशी रांगोळी काढावी. बाकी लोकांकडे असते ना काढलेली हळदी कुंकवाचा कधी करंडा असतो, कधी नथीच्या आकाराचीच असते. तर बऱ्याचदा आपल्याला असं वाटत असतं की आपणही तशी रांगोळी काढावी. पण माहिती आहे का, रांगोळी काढायला ना खूप वेळ जातो. म्हणजे तुम्ही धरलं ना तरी 1-1.5 तास हमखास जातो, जर तुम्हाला छान टापटीप अशी सुंदर अशी रांगोळी पाहिजे असेल तर. तर त्यामुळे मी काय सजेस्ट करेल, सजेस्ट नाही म्हणणार पण एक माझं मत तुम्हाला सांगते. मी काय करते, हळदी कुंकवाच्या दिवशी ना अगदी छोटीशी रांगोळी काढते. हां ठीक आहे, ती खूप अशी म्हणजे बाकी लोकांकडे असते तशी खूप मोठी पैठणी किंवा अगदी नथीच्या आकाराची अशी नसते. पण हो, हळदी कुंकवाचं काहीतरी थोडंसं त्याच्यामध्ये एक टच असतो, जसं की कुंकवाचे करंडे झाले किंवा नथीचा छोटासा आकार झाला. पण हो, मी रांगोळी काढताना छोटीच रांगोळी प्रेफर करते, कारण काय असतं ते लवकर होते, एक 15-20 मिनटात रांगोळी काढून होते. रांगोळी काढल्यानंतरसुद्धा आपल्याला आजूबाजूची जर रांगोळी काही पडली असेल ते साफसूफ करून घ्यावं लागतं, जे क्लिनिंग आहे ते करून घ्यावं लागतं. तर मग त्यामुळे मी प्रेफर करते की छोटीशी रांगोळी काढायची. पण तरीसुद्धा जर तुम्हाला मोठी रांगोळी काढायची असेल तर सकाळीच ती काढून ठेवा. सकाळी रांगोळी काढली ना तर तुमचा बराचसा वेळ वाचेल, कारण बऱ्याचदा आपण दुपारनंतर हे सगळ्या तयारीला लागतो आणि ह्या सगळ्या गडबडीत काय होतं, एकतर रांगोळी छान होईल तर मग आपली साडी नेसण्यात काहीतरी गडबड होईल, इकडे साडी छान नेसली आहे तर स्नॅक्स बनवण्यात गडबड होईल, ह्या अशा सगळ्या गडबड होतात. त्यामुळे मोठी रांगोळी काढायची असेल सकाळीच काढून घ्या. सकाळी रांगोळी काढली संध्याकाळपर्यंत ती आरामात राहते. काही ठिकाणी असेल अपवाद की पुसली जाऊ शकते, मुलं खेळतात, पण तरी 90% लोकांकडे सकाळी काढलेली रांगोळी संध्याकाळपर्यंत छान राहते. त्यानंतर दुसरी गोष्ट, एक साडीचं तर आपण आधीच तयारी करून ठेवली की साडी कोणती नेसायची. स्नॅक्समध्ये ना जर आपण इडली चटणी बनवणार असू तर चटणीसुद्धा आपण सकाळीच बनवून फ्रीजला ठेवू शकतो, ती खराब होत नाही. इडलीचं पीठ आपण आदल्या दिवशीच तयार केलेलं असतं आणि हां, इडली लावायला आपण एक दुपारपासून ते सुरुवात करू शकतो. तर दुपारपासून म्हणजे एक 2-1 वाजता आपण इडल्या लावल्या, एका भांड्यामध्ये जवळपास 16 ते 20 इडल्या बनतात, तर तुम्ही तशा पद्धतीने ह्या इडल्या बनवून ठेवू शकता. ती गोष्ट म्हणजे जर स्नॅक्समध्ये आपल्याला मसाला दूध ठेवायचं असेल तर मसाला दूधसुद्धा जेव्हा आपण बाकी किचनमध्ये इतर आवरावर करत असतो तेव्हा एका बाजूला हे मसाला दूध उकळायला ठेवायचं, म्हणजे त्याला वेगळा वेळ द्यायची गरज पडत नाही. जी घरातली साफसफाई आहे तर आपण इतर साफसफाई तर रोजच्या रोज करत असतो, पण हळदी कुंकवाच्या दिवशी आपल्याला सजावट महत्त्वाची असते. तर मग तेव्हा आपण काय करू शकतो की सकाळपासून म्हणजे खूप अगदीच कानाकोपऱ्यातला पसारा काढायचा, त्याला आवरायचा, परत ठेवायचा आणि मग जे डेकोरेशन आहे ते करायचं, असं करत बसण्यापेक्षा आपल्याला डोळ्याला जेवढं दिसतंय तेवढं क्लीन करायचं. जसं फर्निचर असेल, काचा पुसायच्या असतील, तर जेवढं आपल्याला डोळ्याला दिसतंय तेवढं क्लीन करायचं ना, बाकीचा भर आहे तो सजावटीवर द्यायचा. मग तुम्ही सजावटीमध्ये जसं की डायनिंग टेबल आहे त्याला सजवू शकतात, किंवा आपल्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर काही जागा असतात तर तिथे आपण सजवू शकतो फुलांनी म्हणा. फुलांनी सजवलं तर सोपं जातं, लवकर होतं आणि जे फुलांची पाकळ्या काढायचं आहे ते सुद्धा आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो. चला आता आपली रांगोळी काढून झाली आहे, स्नॅक्स तयार आहे, त्यानंतर डेकोरेशन झालं आहे, आता साडीसुद्धा कोणती नेसायची ते झालं आहे. आता काय आलं, हां मेकअप. तर मेकअप करतानासुद्धा त्या दिवशी शक्यतो कमीत कमी ह्याच्यात मेकअप झाला ना तर ते बघायचं, कारण नाहीतर काय होतं की आपण मेकअप करण्यात खूप वेळ घालवतो आहे आणि तिकडे संध्याकाळ झाली आणि बायकाच यायला लागल्या आहेत, मग आपल्याला काहीतरी पटपट पटपट आवरून तयार व्हावं लागतं. त्यापेक्षा जर मेकअप करायचा म्हणजे करतोच आपण, पण हा मेकअप ना कमीत कमी वेळेत सुटसुटीत होईल एवढा केला तरीसुद्धा बास असतो. ह्या होत्या त्या काही टिप्स ज्या आपण हळदी कुंकू करताना जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो अगदी टापटीप व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर आपण ह्या टिप्सचा वापर करू शकतो. किंवा तुमच्याकडे अजून काही आयडिया असतील, काही टिप्स असतील तर तुम्ही माझ्याशी जरूर शेअर करा. माझ्या ह्या टिपमधली जर एखादी टिप तुम्हाला आवडली असेल तर तीसुद्धा मला सांगा, मला ती ऐकायला नक्की आवडेल. चला मग हा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.